काल रात्री नांदेड जिल्ह्यात काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह झालेल्या अवकाळी पावसामुळे शेतीचे मोठे नुकसान झाले होते. यात अर्धापूर तालुक्यातील चन्नापूर येथील लिंबू उत्पादक शेतकरी माणिक कोकाटे यांनी एक हजार लिंबूच्या झाडाची लागवड केली आहे. या शेतकऱ्याला लिंबू उत्पादनातून लाखो रुपयाचे उत्पन्न होत असते. यावर्षी लिंबूंना बाजारात दोनशे ते अडीचशे रुपये प्रति किलो भाव मिळत आहे. मात्र कालच्या अवकाळी पावसाने लिंबू गळती झाली आहे. यामध्ये शेतकऱ्याचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे.
कमीत कमी हजार बूड आहे. जवळपास एका झाडाचे दोन किलो, तीन किलो लिंबू, पाच किलो प्लस खाली लिंबू सगळं पडून गेले. आपण मे महिन्यामध्ये उतरणार जे होत्या, आज मार्केट आहे त्याला दोन अडीचशे रुपये. असे दोनदा तीनदा सालातून नुकसान झाल्यावर त्या शेतकऱ्याने काय करावे? सालाच्या कधी दोनदा तीनदा गारपीट आली, जेव्हा माल राखून ठेवला तेव्हा हे त्या मोसमला हे इजा कडकडा पावसाळ्यामध्ये येल्यासारखं हे अशी नुकसान व्हाली, हे सरकारने बघावे. लिंबाची दाजी कमीच कमी नाही नाही म्हणलं तरी आपल्यापाशी एका झाडाला पाच किलो लिंबू खाली पडले. आज जवळपास दोनशे अडीचशे मार्केट आहे त्याला. आज आपण लिंबू उन्हाळ्यामध्ये होते म्हणून आपण लिंबू ठेवले. एका रात्रीमध्ये काल पाच वाजता गारपेट इजा मिजानं वारं वादान लिंबूची झाडं दोन चार उरपून पडले, तर काही वाकून गेले, तर त्या मालाला कसं तोडणार, काय करणार? नुकसान नाही नाही म्हणलं तर जे आता दोनशे अडीचशे रुपये एका झाडाचा का भाव आहे, कमीच कमी नाही तर चार पाच लाखाची नुकसान झाली याच्यामध्ये. चार पाच लाखाची नुकसान झाली. सालाच्याकडे चार पाच लाखाची एका वावरामध्ये नुकसान होईल, त्या शेती लावण्यातच काय करणार? आपल्या मोठ्या प्रमाणामध्ये आपल्यापाशी दोनशे ते अडीचशे क्विंटल हळद आहे. पूर्ण फाऱ्या मिऱ्या झाकून काय करता, शिजून झालं आठ दिवस पूर्णला पूर्ण पाणी खालून गेलं. केळी आहे जवळपास पाच सहा हजार बूड, तिचे पूर्ण पानं फाटून गेली. आंब्याचे आहे, आंबा आपण राखून ठेवला, जेव्हा उतरावा म्हणल्या जेव्हा आज हळदी जवळपास पंचवीस लाखाची नुकसान झाली आपली.